सांगा पंढरपूरच्या नागरिकांनो, तुम्हाला वाटते का नाही माझ्या पंढरीच्या नगरीत विमान उतरावं, माझ्या पंढरीच्या नगरीत आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावं? हे विमानतळ करायचं असेल तर मोदीजींच्या सोबत राहायला लागेल, तर आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत राहायला लागेल. मी परवा आलो आणि मी म्हटलो की आम्हाला पंढरपूर आंतरराष्ट्रीय दर्जाचं करायचं आहे. त्यावेळी महान कोणतरी ते कोण ते भगीरथ भालके ते म्हणले आंतरराष्ट्रीय पालकमंत्री आले. अरे बाबा, इथं वारी होती, पंढरीच्या नगरीत लाखो कोट्यावधी वारकरी येत होते. या पंढरीमध्ये हा पालकमंत्री झाडू घेऊन पंढरी झाडत होता, तेव्हा तुम्ही कुठं होता? तेव्हा तुम्ही कुठं होता? अरे ती फार छोटा आहे यार. एवढ्या मोठ्या पंढरीच्या नगरीमध्ये एवढ्या छोट्या माणसाचं नाव का घ्यावं? आपल्याला इथं विकासाचं काम करायचं आहे, आपल्याला इथं MIDC आणायचं आहे, आपल्याला स्वच्छ सुंदर चंद्रभागा बनवायचं आहे. आता बघता चंद्रभागा, विकास मागतो, विकासाचा विचारता तर या शहरामध्ये झालेला विकास आपण बघताय. हे नाट्यगृह झालं साहेब, मालक तुम्ही बांधलं, 75 कोटी रुपयाचं नाट्यगृह बांधलं. हे चालू करायला अजून 25 कोटी रुपये लागणार आहेत. सांगा भगिरथजी, हे 25 कोटी कुठून आणणार आहे? हे 25 कोटी कुणाला मागणार आहे? ते सारखं असं असं काय करतात खाल्लं, त्याच्यात एवढं मिळतं काय 25 कोटी तेव्हा? त्याच्यातच कंगाल झाले. परिस्थिती इथं टीका करायची नाही, परिस्थिती या शहराच्या अस्मितेची आहे, शहराच्या विकासाची आहे. इथल्या गोरगरीब जनतेला घर मिळालं पाहिजे हे आहे. आज सकाळी देवेंद्रजी निर्णय जाहीर केला, तर आमच्या परिचारक मालकाने सांगितलं, या शहरामध्ये ज्या ज्या माणसाला घर नाही, ज्या ज्या माणसाला घराला जमीन नाही, त्या प्रत्येक माणसाला ज्यांनी अतिक्रमण केलं शासकीय जमिनीवर, ती जमीन आम्ही नियमित करणार आहे. ज्याला घर बांधायला जमीन नाही त्याला जमीन शासकीय देणार आहे आणि जमीन देऊन त्याला घर बांधायला पैसे देणार आहे. हे आमचं मोदीजींचं सरकार आहे. सांगा भालकेजी, आमच्या ह्या लोकांना घर बांधायला जमीन कुठून देणार आहे सांगा? फक्त बोलून, रिक्षात बसून, रील बनवून शहराचा विकास नाही होत. अरे या पंढरीच्या नगरीतल्या या रिक्षावाल्यांच्यावर अन्याय झाला, हा पालकमंत्री येऊन रिक्षावाल्यांच्या सोबत उभा राहिला आणि या सगळ्या रिक्षा सोडायला लागल्या. त्या 300 रिक्षा, 300, एक रुपया नाही घेऊन दिला कोणाला वारीच्या कालावधीत. छोट्या छोट्या लोकांच्या अडचणी आहे, छोट्या छोट्या लोकांचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे, छोट्या छोट्या उद्योजकांचा प्रश्न आहे, आमच्या कोळी बांधवांचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नाला न्याय देत असताना कुठं असता भालके साहेब, कुठं असता? चंद्रभागा साफ करायची होती, स्वच्छ करायची होती. चंद्रभागेवर अतिक्रमण झालं होतं, पत्रकार बंधू आपण बसलाय. अरे हा पालकमंत्री आमचे प्रशांत मालक, आम्ही त्या नदी झाडत होतो, चंद्रभागा झाडत होतो, तिथलं अतिक्रमण उभं राहून काढलं. आता स्वच्छ चंद्रभागेचं वाळवंट बघताय, स्वच्छ चंद्रभागा बघताय. सांगा भगिरथजी, तेव्हा कुठं होता तुम्ही? कुठं होता तुम्ही? निवडणूक लागली ना उतरला तुम्ही. एखादा गुण तरी नानाचा असावा. मालक माझं नानाचे खूप जवळचे संबंध होते, आम्ही दोघं सोबतच होतो आमदार. कुठं नाना, कुठं हे, असं नव्हते नाना. नाना एवढं खोटं तर बोलतच नव्हते, अजिबात नाही, नव्हते बोलत. एवढं लबाड, एवढं खोटं बोलायचं कसं चालतं? माझी विनंती आहे आपल्या सगळ्या पंढरपूरवासियांना, बाबांनो, हे शहर एवढं सोपं नाही, सहज घेण्यासारखी निवडणूक नाही, कोणतं रडलं म्हणून मतं देणारी निवडणूक नाही इथं बाबांनो. कोट्यावधी भाविक इथं येतात, कोट्यावधी वारकरी इथं येतात आणि ह्या सगळ्या पायाभूत सुविधा, ही सगळी यंत्रणा चालवण्यासाठी मजबूत माणसाची आवश्यकता असते, मजबूत पक्षाची आवश्यकता असते आणि मजबूत नगराध्यक्षाची आवश्यकता असते. नगराध्यक्ष मजबूत कधी होतो, कधी असतो? त्याच्या मागं मजबूत सरकार उभा असतं, त्याच्या मागं मजबूत मुख्यमंत्री उभा असतो, तेव्हा मजबूत नगराध्यक्ष असतो. आपण बघताय काय परिस्थिती आहे दादा. आजूबाजूच्या मतदारसंघाची अवस्था बघा, सरकार सोबत नाही. माळशिरसला 5 कोटी रुपये आमदार फंड आहे, त्याच्यावर नया दमडी आली नाही.
नया दमडी आली ना, नाही दमडी. मला सांगा, या पंढरीच्या नगरपालिकेचं उत्पन्न आहे, त्याच्यावर एवढा उच्च सहन होईल का हो? त्याला सरकार पाठीशी पाहिजे, त्याला शासन पाठीशी पाहिजे. आज या शहरामध्ये जर काय पाहिजे असेल तर मोदीजी देतात. मोदीजी या पंढरीच्या नगरीवर, विठुरायावर मनापासून प्रेम करतात. देवेंद्रजींचा तर हृदयात पंढरी आहे. आमचे प्रशांत मालक सातत्याने या शहरासाठी काम करत असतात. काहीतरी उगाच टीका करायची म्हणजे सोन्याचा चमचा, ठीक आहे, त्यांच्या नशिबात होता सोन्याचा चमचा. तुमच्याकडे बी सोन्याचा चमचा होता, सारखा खळून खळून घालवला, काय कमी होत? या बाबांना सोन्याचा चमचा सांभाळला आणि दोनचं तीन केलं. तुम्ही सोन्याचा बी टाकला आणि पितळाचा बी टाकला आणि स्टीलचा बी गेला, आता मोकळच राहिले हात. या सगळ्या गोष्टी आपण तपासल्या पाहिजे. हे उद्याचं पंढरपूर आपण कुणाच्या ताब्यात देतोय याची जाणीव पंढरपूरकरांना असली पाहिजे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे, बाबांनो एक भूमिका घ्या. आदरणीय देवेंद्रजींचा निरोप आहे आणि माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे, आपण सगळ्यांनी ठाम भूमिका घ्या आणि या शहराचा नगराध्यक्ष एका सामान्य कुटुंबातल्या, का कोळ्याच्या आमच्या बहिणीनं, कोळ्याच्या बहिणीनं नगराध्यक्ष व्हायचं ना, का ती कोळ्याची आहे म्हणून, गरीबाची आहे म्हणून, हा तिला वारसा नाही म्हणून नाही व्हायचं त्यांनी. किती थट्टा करताय, किती मस्करी करताय गोरगरिबांची. तर माझी सांगणं एवढंच आहे की ताई आणि या कुटुंबाला पंढरपूर माहिती आहे, नगरपालिका माहिती आहे, इथं काम करायचं असतं ते माहिती आहे, पंढरी कशी झाडायची असती हेही माहिती आहे. कसं कळणार पंढरी कशी झाडायची असते यांना? त्यामुळं माझी विनंती आपल्याला आहे, या भगिनीच्या पाठीशी ताकदीने आपल्याला उभं राहायला लागेल आणि ताईला नगराध्यक्ष करायला लागेल. प्रशांत मालक सातत्याने या शहराची सेवा केली, मोठ्या मालकाचे आशीर्वाद आहेत, ते आहेतच, पण विठुरायाचा आशीर्वाद आपल्या पॅनलला आहे, मालक आपल्याला आहे आणि खास करून माझ्या या बहिणीला आहे. आणि ज्या बहिणीच्या पाठीशी विठुरायाचा आशीर्वाद आहे ज्या बहिणीच्या पाठीशी विठुरायाचा आशीर्वाद आहे, लाखो वारकऱ्यांचा आशीर्वाद आहे, लाखो सगळ्या संतांचा आशीर्वाद आहे, अशी आमची भगिनी आहे. सातत्याने या पंढरीच्या सेवेमध्ये राहिलेली आहे. त्यांचं कुटुंब, त्यांचे पती कायम या नगरपालिकेच्या माध्यमातून या लोकांची सेवा केलेली आहे. अख्खी नगरपालिका माहिती आहे. अशी लोकही पंढरी चालवू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रशांत मालक असतील, आमचे समाधान दादा आहेत. या जातीपातीच्या सगळी झोपडं तोडून टाका आणि या पंढरीचं हित महत्वाचं आहे. या पंढरीत येणारा वारकरी कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा, कुठल्या धर्माचा कधी या पंढरीनं बघितलं नाही. या निवडणुकीत कुठं जातीपाती आणताय? या पंढरीच्या नगरीला जातीपातीचा कलंक लावू नका. हजारो जातीची लोक या पंढरीत राहतात आणि ती गुन्ह्यागोविंदाने राहतात. कुठं घेऊन चाललाय पंढरपूर आमचं? माझी विनंती आहे, या सगळ्या जातीपातीच्या झोपड्याला तोडून टाका आणि का सामान्य घरातली, सामान्य कोळ्याच्या घरातली ही आमची भगिनी आहे, तिच्या पाठीशी या पंढरपूर शहराला उभा राहा. तिच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब, अख्खा महाराष्ट्र सरकार तिच्या पाठीशी उभा आहे. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभा आहोत. मी पालकमंत्री म्हणून सांगतो, या नगरपालिकेसाठी जे लागेल मालक, जे लागेल ते सगळं जिल्हा नियोजन मधनं मिळेलच, काळजी करू नका. पण मी सांगतो, उद्या माहीत मी आंतरराष्ट्रीय आहे, मी आंतरराष्ट्रीय आहे आणि मी जर आंतरराष्ट्रीय आहे, मी जर एखाद्या राष्ट्रात गेलो आणि चुकून तुम्ही इथं असला तर वारीला पैसे कुठून आणाल? कुठून आणाल? एवढं सोपं वाटतं का हे पंढरी चालवणं? अरे मोठ्या मालकाने आदर्श घालून दिला, या शहराला वळण लावून दिलं, या समाजाला वळण लावून दिलं, उभं आयुष्य त्या माणसाने या मातीत खपवलं, गोरगरिबांचे संसार उभे केले, कधी कुणाला लुटलं नाही, कधी कुणाला खुपलं नाही, सातत्यानं लोकांची सेवा केली. आणि अशा कुटुंबावर तुम्ही आरोप करून सत्ता मिळते का? चर्चा करा, विकासाची करा, प्रश्न विचारा, विकासाचे विचारा. सांगा मालक तुम्ही काय केलं म्हणून विचारा. ते विचारतंय कोण? विचारतंय कोण? काही नाही. फक्त सोन्याचा चमचा आलाय, तो असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे. काय करायचं तुम्ही कसे आहे? रडून खडून भावनेवर एक दिवस चालतं, भावनेवर वर्षानुवर्ष चालत नाही. हे शहर चालवत असताना त्याला या शहराला मजबूतीनं पुढे घेऊन जाणारा ताकदीचा पाठीराखा लागतो, तो प्रशांत मालकाच्या रूपानं आहे, तो आमच्या या बहिणीच्या मागं आहे. माझी हात जोडून विनंती आहे, आपण सगळ्यांनी या भगिनीच्या पाठीशी उभं राहा. भारतीय जनता पक्षाचं कमळ देशातून, राज्यातून आता पंढरपूरमध्ये सुद्धा उमललं पाहिजे याची काळजी आपण घ्या, एवढीच विनंती करतो. 2 तारखेला आपण आमच्या भगिनीच्या चिन्हासमोरचं कमळाचं बटन दाबा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. जय हिंद.